जय शिवराय आणि मी जयश्री आणि ही आमची आरोग्याच्या शाळेमध्ये लग्नाचा वाढदिवस साजरा केल्याची एक छोटासा व्हिडिओ आहे. ह्या अमृता मॅडम आहे पहिली, प्रांजल होती माझी मुलगी आणि हे आरोग्याच्या शाळेतले विद्यार्थी आहेत आणि त्यांनी सर्वांनी ठरवलं होतं की आज मॅडमचा आणि सरांचा आपण ॲनिव्हर्सरी इथं सेलिब्रेट करूया. सगळे आले होते, अजून काही येत आहेत, त्यांच्या आधी आम्ही सुरू केलं होतं ऑप्शनचा कार्यक्रम. वाढदिवस हा दरवर्षीच येत असतो, त्यामुळं असं काही आम्ही विशेष करत नव्हतो. छान काहीतरी त्या दिवशी खमंग घरात बनवायचो आणि औक्षण व्हायचं. तर आता अरुणा मॅडम आल्यात आणि यानंतर प्राजक्ता मॅडम. सर्वांनी 5 जणींनी मिळून औक्षण केलं आणि त्यानंतर छान वाटलं. जशी आपली भारतीय संस्कृती आहे, कोणतेही काम औक्षणाने सुरू करतं. आणि प्रियांका मॅडमही विथ फॅमिली, सगळे विथ फॅमिली आले होते. खूप छान वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून आपण कोणासाठी तरी वेळ देतो, ही खूप मोठी गोष्ट असते. सर्वांनी आपल्या सहकुटुंब हजेरी लावली नाही तर त्यांनीच हा कार्यक्रम घडवून आणला होता. हे आमच्या आरोग्याच्या शाळेतले बालगोपाळ आणि आता त्यांच्यासोबतच केक कापायचा. आम्हाला दोघांना बसवलं होतं केक कापण्यासाठी, पण आम्ही सगळ्यांना एकत्र घेतलं आणि मग केक कापला. तर मावशी पप्पा हारूनच गेले त्यामध्ये आणि सगळे बच्चे कंपनी आता केकसाठीच वाट बघतात आणि मुलांना सोबत घेतलं की छान वाटतं. आता केकवर अटॅक खाल्ला काय काय म्हणत होतो आम्ही, तर सगळे तर तो केक पडला नाही. पण प्रथमेश म्हणत होता, काकू किती बॅलन्स केलंय मस्त तुम्ही भारी. आणि याला तर खूप हा केक लवर आहे, त्याला पहिले खाऊ घातला आणि त्यानंतर आमची धमाल पार्टी सुरू होणार आहे. धमाल पार्टी म्हणजे असं काही वगैरे नाही, तर बघूया पुढं काय काय करतो आम्ही. आता केक कट तर झाला आहे.
थोडासा थोडासा चाटायचा नाही, पूर्ण घ्यायचा.
सगळ्यांवरती thank you. तुम्हाला नाही नाही म्हणलं तर काय?
इडली, इडली चटणी, वडे, जिलेबी, केक, ही माऊ आणि ह्या प्लेटात सर्व करते.
घरी बनवलंय.
घरी. पाठवलंय का? मी पाठवलं.
आणि घरीच नाश्ता बनवला होता मी सगळ्यांसाठी. खूप सगळ्या छान स्पंजी इडल्या आणि त्यासोबत वडे पण होते मस्त डबाभर. चटणी आणि जिलेबी बाहेरून आणली आणि सगळ्यांनी मस्त स्वाद घेतला आणि त्यांना वाढवताना आम्हाला खूप छान वाटत होतं. आग्रहानं सगळ्यांना असं नाश्ता भरभरून घातला, सगळे आले होते. आणि सकाळी आम्ही वर्कआउटच्या ड्रेसमध्ये असतो सगळे. हे आमचे विलास सर आहेत, ते पण नंतर आम्ही एक पहिले केक कट केला आणि नंतर पुन्हा आले कृष्णा बघा आणि परत घेऊन आले. आणि मुलं म्हटल्यावर धिंगामस्ती खेळणं तर सुरूच असतं आणि आरोग्याच्या शाळेत तर ते काम चांगलं आहे. आणि त्यांनी परत केक आणला आणि आम्ही परत केक कट केला आणि मुलं बच्चे कंपनी परत खुश झाली जास्त, कारण केक म्हटलं की खुश. आणि पहिल्या वेळेस आम्ही दोघांनी एकमेकांना केक खाऊ घातला नव्हता, मुलांना सगळ्यांनाच घातला होता. आता दुसऱ्यांदा बघा सरांनी स्पेशल केक आणला आणि मग तेव्हा आमचं झालं. आणि आता मी पण त्यांना भरवते. आणि असंच केक वगैरे आम्ही असं काही सेलिब्रेशन पहिले कधी केलो नव्हतो, कधी करतही नव्हतो. पण मंदिरात जायचं, छान त्या दिवशी चमक दमक जेवण बनवायचं आणि असं छान घरी राहायचं. पण आरोग्याच्या शाळेच्या सर्वांनी आणि गेल्या काही वर्षापासून हे सुरू झालेत आणि आज आम्हाला 22 वर्ष पूर्ण होऊन 23व्या वर्षामध्ये आम्ही चाललो आहे. तर हे सगळंचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि असाच आशीर्वाद राहू द्या. आणि सगळे आवरून गेल्यानंतर सगळ्यात लास्टला आम्ही चौघांनी जेवायला घेतलं. माव कृष्णाचं झालं होतं वडे आणि ते इच्छा चटणी एकदम मस्त झाली होती. पण पण त्यांची प्लेट आणली तिकडनं इकडनं मी आणि प्रांजल आणि कृष्णाने घेतलं होतं. ते गेल्यानंतर लगेच मी थोडीशी आवरासावर केली आणि आता निवांत सगळ्यात शेवटी बसलो. आणि जेव्हा सगळ्यांना भरवत होतं त्यांचं बघूनच पोट भरल्यासारखं झालं होतं. पण आता थोडंसं काहीतरी खावा. आणि दिवसभर खूप गरमी असतानाही मी बनवलं तर ते खाऊन बघूनच पोट भरलं होतं, पण थोडंसं खा. आणि ही माझी नवीन साडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि आमचा कार्यक्रम कसा वाटला तोही सांगा.
चला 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 चला. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री आणि जयश्री परत एकदा सांगते, आमच्या आरोग्याच्या शाळेमध्ये सर्वांनी आज आनंदात आमच्या लग्नाचा वाढदिवस खूप आनंदात साजरा केला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. असाच आशीर्वाद आयुष्यभर आमच्या कुटुंबावर राहू द्या, हीच तुमच्याकडं विनंती. तर थांबूया. राधे राधे.